जुन्या आठवणींची वही मी सहज उघडून पाहिली. जीर्ण झालेले, थोडे पिवळसर, रंग बदलून निपचित पडलेले माझ्या आठवणींचे पान त्यात होते. कधी काळी माझी काळजी घेणारे, माझ्या सुखदुःखाचे वाटेकरी, काळजातून मला माया लावणारे असेच होते ते माझ्या आठवणींचे पान. मी माझ्या आंतरिक नजरेने त्या पानातील काही आठवणी माझ्या मनात रंगवत होते. मन हळूच खुदकन हसत होते, तर थोड्याच सेकंदात वाचताना मन अश्रूंनी दाटून गहिवरून आले. मनात भावनांची गर्दी करून क्षणात माझी नजरबंदी करून माझ्या काळजाचा ठोका चुकवून कायमचेच गेले ते क्षण मला सोडून. ते पुन्हा कधीच आयुष्यात परत न येण्यासाठी. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.